चांदसैली घाटात दरड कोसळली, काही काळ वाहतूक बंद पडली. सार्वजनिक बांधकाम क्रमांक 2 यांनी तत्काळ जेसीबी सहाय्याने दरड हटविली. घाटातील वाहतूक केली सुरळीत. प्रवास करताना काळजी घ्यावी. प्रवासी वाहनधारकांना संबंधित विभागाचे आवाहन. सातपुड्याच्या पर्वतरांगात संततधार व मुसळधार पावसामुळे दि. 7 रोजी सकाळी रोषमाळ धडगाव कोठार तळोदा राज्य मार्ग 8 रस्तावर चांदसैली घाटात अतिवृष्टीमुळे दरड कोसळून रस्ता बंद झाला होता. वाहतूक बंद झाल्याने वाहनधारकांची गैरसोय झाली होती. तळोदा सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्र. 2 या कार्यालयास वाहनधारकांनी कळविले. तळोदा सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्र. 2 उपअभियंता नितीन वसावे, शाखा अभियंता सुधाकर चौरे यांनी तात्काळ यंत्रणेमार्फत जेसीबीच्या सहाय्याने दरड बाजूला करून रस्ता मोकळा केला. प्रवाशी व वाहनासाठी रस्ता वाहतुकीस सुरळीत करण्यात आले आहे. तसेच तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे वाहनधारकांनी चांदसैली घाटात प्रवास करताना काळजी घ्यावी, असे आवाहन सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्र. 2 तळोदा यांनी केले आहे.